नमस्कार. आता रागिणी ही प्लॅन करते आणि ती काही तिच्या माणसांना सांगते की आकाश ज्या गाडीतून जाणार आहे त्या गाडीमध्ये एक असा स्प्रे सोडा की त्या स्प्रेच्या वासाने आकाश गुदमरला पाहिजे आणि कायमचा गेला पाहिजे, आज त्याचा शेवटचा दिवस असला पाहिजे, असं म्हणून रागिणी तिच्या माणसांना पैसे देते. आता तिचं ते बोलणं भूमी ऐकते आणि भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी म्हणते, म्हणजे ही रागिणी पटवर्धन बदलली नाही आहे. या रागिणी पटवर्धनला तर मी आता सोडणार नाही, मी आता तिला चांगलीच धडा शिकवणार आहे. आता भूमी रागिणीवर लक्ष ठेवून असते. रागिणीची माणसं येतात आणि आकाशच्या गाडीमध्ये तो स्प्रे सोडतात आणि आकाश गाडीमध्ये आता बसून जाणार. तोच भूमी म्हणते, थांब आकाश, आपण दुसऱ्या गाडीने जाऊया, आत्याला या गाडीतून जाऊ दे. ऑफिसला निघालेली रागिणी आता भूमी जबरदस्तीने रागिणीला त्याच गाडीमध्ये बसवते आणि म्हणते, याच गाडीतून आत्याला जाऊ दे. आता रागिणी काय बोलणार की मी या गाडीतून नाही जात, या गाडीमध्ये स्प्रे लावला आहे, नाहीतर तिचं पितळ उघडं पडेल, म्हणून ती गप्प राहते आणि ती नको नको म्हणत असते तरीसुद्धा भूमी तिला जबरदस्तीने त्या गाडीत बसवते आणि त्या गाडीतूनच पाठवते. आता गाडीत बसल्यावर थोड्या वेळाने रागिणीला श्वास घ्यायला त्रास होते आणि रागिणीला गुदमरल्यासारखं होतं. आता रागिणी म्हणते, गाडी थांबवा, गाडी थांबवा, पण तो ड्रायव्हर काही गाडी थांबवायला तयार नसतो आणि रागिणी हळूहळू गाडीमध्ये बेशुद्ध पडते. आणि आता ऑफिसमध्ये आल्यावर ड्रायव्हर म्हणतो खाली उतरा आणि बघतो तर काय रागिणी गाडीत बेशुद्ध पडली आहे. आता तेवढ्यात आकाश भूमीसुद्धा तिथे पोचलेले असतात आणि आकाश म्हणतो, उतरली का आत्या? तेव्हा आकाश आणि भूमी गाडीकडे बघायला येतात तेव्हा गाडीमध्ये रागिणी बेशुद्ध पडलेली असते. आकाश भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, आकाश हे असं कसं झालं? आकाश म्हणतो, काय माहीत. लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि डॉक्टर सांगतात कोणत्या तरी स्प्रेचा यांना त्रास झाला म्हणून या बेशुद्ध पडल्या आहेत. या कुठून आल्या? तेव्हा भूमी म्हणते, या गाडीतून आल्या. भूमी म्हणते, म्हणजे डॉक्टर त्या गाडीमध्ये स्प्रे होता का कोणता? तेव्हा डॉक्टर म्हणतात हो, म्हणूनच यांना त्रास झाला आहे. तेव्हा भूमी म्हणते, आकाश या गाडीमध्ये असा जीवघेणा स्प्रे कुणी मारला असेल आणि त्या गाडीतून तू जाणार होतास, बरं झालं ना मी आयत्या वेळी आपण दोघं वेगळ्या गाडीने आलो, नाहीतर काय होऊन बसलं असतं. तेव्हा आकाश म्हणतो, हो ना, पण कोणी केलं असेल असं, कोण उठले आता माझ्या जीवावर? तेव्हा भूमी मनात म्हणते, आकाश रागिणी पटवर्धनच आहे ती बाई. तेव्हा आता रागिणी हळूहळू शुद्धीवर येते आणि बघते तर काय समोर भूमी बसलेली असते. भूमी म्हणते, अहो आत्या, तुम्हाला स्प्रेचा त्रास झाला, त्या गाडीमध्ये कुणीतरी जीवघेणा स्प्रे मारला होता, कुणी बरं मारला असेल स्प्रे? रागिणी हादरते. आता रागिणी म्हणते, काय माहीत, पण मला अचानक गाडीत बसल्यावर त्रास सुरू झाला. आकाश म्हणतो, आता बरी आहेस ना आत्या, आता बरं वाटतंय ना? तेव्हा रागिणी म्हणते, हो. तेव्हा भूमी म्हणते, आकाश बघितलास का, तो स्प्रे ना कोणीतरी तुझ्यासाठी मारला होता, म्हणजे त्या व्यक्तीला तुला संपवायचं होतं, पण रागिणी आत्याला त्रास झाला, रागिणी आत्या त्या गाडीतून गेली म्हणून तिला त्रास झाला, थोडक्यात निभावलं म्हणून बरं झालं रागिणी आत्या वाचली. पण आकाश, जो कोणी माणूस आहे ना जो तुझ्या जीवावर उठलाय त्याला मी सोडणार नाही, जिवंतपणे मी त्याला नरक यातना देणार हे नक्की. आता रागिणी हादरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.